नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Rashtra Maharashtra. लोकसभा निवडणुकीनंतर संपूर्ण देशात भाजपला मोठा धक्का बसू शकतो. अजित पवार आधीच एनडीए सोडण्याचा विचार करत असल्याचा दावा केला जात होता. आता अजित पवार यांचे निकटवर्तीय आणि शिंदे सरकारमधील मंत्री छगन भुजबळ हे आधीच इंडिया आघाडीच्या विजयाचा दावा करत आहेत. दरम्यान पवारांच्या नाराजीच्या बातम्याही येऊ लागलेल्या आहेत. संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी पहा हा रिपोर्ट. अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि पुण्याचे प्रभारी मंत्री आहेत. ते प्रत्येक मुद्द्यावर बोलतात, पण अचानक ते गप्प झाले आणि गायबही झाले. आता अजित पवार नाराज आहेत हे समजण्यासारखं आहे, पण ते का नाराज आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. खरं तर यावेळी पुण्यातील कोरेगाव कार अपघाताने संपूर्ण देश हादरला आहे. पुण्यात कारने दोन अभियंत्यांची हत्या केली. या घटनेमुळे पूर्ण पुणे हे संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबाबत कारवाईचे आश्वासन दिले आहे व त्यांचे हे वक्तव्य समोर आले आहे. मात्र पुण्याचे प्रभारी मंत्री अजित पवार यांनी मौन बाळगले आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पुणे बारामती लोकसभा मतदारसंघातून एनडीएच्या उमेदवार होत्या. तेथे मतदान झाले. मात्र बारामतीत मतदान केल्यानंतर अजित पवार आजारपणाचे कारण देत काही दिवस निवडणूक प्रचारापासून दूर राहिले. पंतप्रधान मोदी नाशिकला पोहोचले तेव्हा पवार त्या रॅलीतही गेले नव्हते. अजित पवारांचे निकटवर्तीय आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातील शिंदे सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांच्यावरही इंडिया आघाडीचा प्रचार केल्याचा आरोप होत आहे. महाराष्ट्रात इंडिया आघाडीचे पारडे जड होत असल्याचा दावा भुजबळांनी केलेला आहे. अशा परिस्थितीत अजित पवार पलटी मारणार व पुन्हा एकदा काकांसोबत जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.